सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी सकाळ सकाळ करते ते श्रीषाला पोहे. दुसरं कोण खात नाही म्हणून तिच्यापुरतंच करायचं चाललंय. पोहे करून तर तिला खायला देते. तर आज काय पाऊस दिसत नाही, म्हणजे पाऊसच नाही म्हणायचं, ऊन पडतंय कधी तर कधी थोडी येते ढगाळ, पण जाते लगेच उडव. त्यामुळे आज नाही पाऊस येणार असं वाटतंय. इथं पोहे करून आणल्यात. आमची श्रीषा अभ्यास करते. करते का स्टडी? करते. जेवायला उठ की बाळा, उठून बसा, बसा उठून बस. हां बस, पाय पाय नाही द्यायचा त्याच्या. हां बस, तू कर अभ्यास, मी तुला जेवा देते. हा. नाश्ता कोणाला घालायचा? श्रीषा दीदी करते का नाश्ता आमची? लिहा ह्याच्यावर, लिह लिह. अरे फाडायचं नाही बाळा ते. हां छान छान. हां लिहा इकडं इकडं इकडं. थांब थांब, सगळं तू खराब करून टाकलं रे. हां इथं धर. मोबाईलची सवय लागल्यापासून हे बरं आहे आपलं. लिहा. तर चला, अशी असते आमची सकाळ. तर बाय बाय सगळ्यांना. फाडायचं नाही ते, ओ नाही फाडायचं. चप्पल घ्यायला आला तर आमच्या श्रीषाला चप्पल घेतली, बूट घेतला. आता निघालोय घरी. हळू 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 आता. आजीला चलून देऊ वाटा नाही.
चलून द्यायची होती, चलून देतो.
राधा नाही तर उतारा पडली असती, पण आता घेतली तर राधा थोड्या वेळ. पप्पा रिक्षाने गेलं का सकाळी? गाडी इथं दिसते आपली. हा रिक्षानेच गेलं वाटतं.
ए, चॉकी दे आजीच्या हातात.
मी तिथं ठेवतो, तुझ्या खिशात राहू दे. हा, राहू दे. हं, खेळ जा खेळ, राहू दे,
तिथं तिला गुदगुली करेल. तिथं वर ठेव, वर ठेव पिल्या.
थांब.
हा, मग तू कशी खेळायची?
हा, बघ माझी कशी. नाही, हित राहू दे, हित राहू दे.
हा, राहू दे.
मग नको, उतर खाली.
पड ना. पड ना गं.
उतर खाली. आता अवघड आहे.
ती धरून कसं खेळायचं रे बाळा?
खाऊन टाक मग, बघू आपण, उघडून खाऊन टाकू.
हात आहेत का चांगलं? आणि कॅडबरी बी खायची.
त्याला वाटून घ्यावं.
बरं, खाऊन.
ते हातात घेतल्याशिवाय खाली खाता येत नाही.
कसं लागतंय का बाई?
कसं लागतंय?
इकडे जा. कसं कसं लागतंय? छान.
हात कर की छान.
होय.
छान छान लागतंय. दाव की तिला दाव.
इकडे जा.
छान लागतंय म्हणून मन बरं. कसं लागतंय?
बरं, नको सांगू, खा.
नको खा, असं करायचं. छान छान.
तुझं बूट दाखव. कसलं बूट?
तुझं बूट कुठे?
वा.
दोन, दुसरा कुठे?
ओ, कोणी घेतलं? कोणी घेतलं तुला शूज? कोणी घेतलं? कोणी अजून घेतलं?
कुणी घेतलं ग?
कोणी घेतलं?
तिथलं घेतलं. दुकानात घेतलं.
कसं छान छान आहेत का?
छान आहेत का? चांगले आहेत का?
हा, छान छान आहेत.
नाही, त्या टायमाला मस्त करतात.
बूट काढा. कुणाचा बूट वाजतोय की घरात? चला, आम्ही जाऊ का? हे इकडे. मॅगी केली मी देत नाही रोज, पण आज देणार आहे तिला. लई खाऊ वाटायला. कसं कसं लागते बरं? हा, थांब, पोहते पोहते पोहते, थोडा दम काढ. लगेच खायची बरं, खायची खायची खायची. होऊ शकता, भाकरी झालेल्या आहेत हा. खाली चपाती केल्यात, वर भाकरी आणि एक अजून तव्यात आहे. तर अशा पद्धतीने स्वयंपाक झाला.
नटल पटल पटल पटल.
छान लागते तो. हाय म्हणा, हाय. हाय. करतो.
किती खाल्लं राज बाबा, किती खाते, किती खाते हो हो. केस वडायची नाहीत बाबू. अयो, केस. हाय करा सगळ्यांना, बाय करा, हाय बाय करा, बाय कर. ए, काय दाखवतंय? ए, तेच करतात का? फटके दे का फटके देऊ? नो ना, मग तसं करायचं नाही. No no. पिंडी आणायला म्हणून तिला थोड्या वेळ 2 मिनटं घेतलं होतं, तर ती अशी नाटकं करते, काहीतरी काहीतरी चालू असतं तिचं. तर इथं ठेवलं दूध गरम करायला. करायचं आहे भोपळा, भोपळ्याची भाजी. मला अजिबात सुद्धा भोपळा आवडत नाही, पण आता ह्यांना आवडते सगळ्यांना, त्याच्यामुळं. काय रे बा, आजी नाही तर आजी गेली. तिकडे नको जाऊ. हाताला चटका बसला तरी चालते, पण ही काय सवय मोडा नाही पुसायची. काय करावं आता, ती सवय, ती सवयचा परिणाम झाला आहे. भोपळात जास्त वेळ चिरून ठेवल्यामुळं असं झालं. याला धुवावं लागेल अजून एकदा, मग शिजायला हे करावं लागेल, टाकावं लागेल. भाकरी चपाती, आता भाजी झाली भोपळ्याची की झाली. तरी मग अशी श्रीषाला बटाटा तळून दिला होता, त्याचं तेल आहे त्याच्यातच टाकायचे आता. रोज व्हिडिओ टाकून म्हणते, पण काय होत नाही, टाईमच भेटत नाही तसं म्हणलं तरी चालते. आणि रोज काय दाखवणार आहे तुम्हाला मी, रोज रोज तरी काय तेच तेच. पण आज बऱ्याच दिवसातून म्हणलं काढा व्हिडिओ एक. आणि पप्पाला बोलव, बोलो पप्पाला, या म्हणाव या. बघ बरं, दिसतात का पप्पा? दिसतात का? दिसतात का रस्त्याला आलेलं? हो, नाही दिसत बाबा मला तर. <laughs> दिसलो काय? <laughs> कुठं दिसलं? तिथं वय. कोण आहे? कोणच नाही तिथं.
आव. कोण आहे? शिरीषा दीदी आहे का? श्रीषा दीदी. त्याप त्याप त्याप. त्याप. त्याच्यातच टाका भोपळा आता होय.
हा, याच्यात टाकायचं.
श्रीषा दीदी काय कच्चच खाती होय? का आलं बा?
बाय, आम्ही कशासाठी भाजलंय?
तुझ्यासाठी तळले, तू खा कच्चच. नाचतंय कच्च खाऊन. पिल्या, तिथं कोरड्यात तिला नेऊन ठेवली सोप्या तरी खाई नाही. कच्च दे म्हणलं हा.
तिला कच्च ती ही खाल्लंय, त्याच्यामुळे तिला ते तसलं.
तिला पहिल्यापासूनच हीच आवडते. भाजीचं नाही, आधी कांद्याच खायची ना.
लई तेल नाही त्याच्यामुळे.
त्यात बारीक करावं लागेल भोपळ्याला होय, मीठ टाकून. भोपळा काळा पडला, एकदा धुवा लागतोय अजून. लय वेळ झाला चिरून ठेवलेला ते. चावतंय का? चावतंय का? बस इथं वर बस. तुझी मम्मी कशी उलटी करते? वॅक करते होय. कधी केली मम्मीने उलटी? कधी केली? कशी करते? कधी बघितलं तर मम्मीने वाक्या केला? हो हो हो, इतकं करते का? आणि तू काय लावते ती? फाउंडेशन लावते. नो नो नो, अरे लावायचं नाही ते. फटकं दे ना मी. खाणं असतं ते. नो. देऊ का? नो मग नो. चल ते धुवून काढ. चल चल लवकर. थप्पड बसेगा एक थप्पड. देऊ का? चल तू धुवायला चल लवकर. तर आता चालले आमचं भोपळा करायचं काम.
उघडू काय खिडकी? उघडलेली.
उघडावा दरवाजा.
म्हणजे वा. लय ठसकते ही मिरची.
म्हणूनच म्हणलं आता हे करतो ना बरोबर. पाणीच ओतायचं नाही बाजू, असंच राहून द्यायचं.
वाफून द्यायचं हं?
हां, म्हणजे मग जरा भाजलं जाईल की.
हा, नाही तर ठेवायचं झाकून. उघडं ठेवल्या तर लय ठसका येईल का नाही का?
यायचं आलं आता चालू.
मिरची लय कर आपल्या येत असं मला.
शेंगदाण्याचं टाकायचं, मग टाकायचं थोडीशी कमी. दिसतंय का छान? कशी छान दिसतंय. लयच लाल काळं दिसतंय का नाही?
तिला वेळ झाडू चिरून ठेवतं त्याच्यामुळे.
हो, चिरलाय सहा.
हा, करायला आता 7:30 वाजून गेले.
जाळ नसेल काय नाही टाकायचं.
काय लावची तोंडाला? तुला किती वेळा सांगितलंय? लय मार खाचीन तू.
किती वेळा सांगितलंय?
100 वेळा सांगितलं तरी फाउंडेशन लावून घेतलंय सगळ्या तोंडाला. आणि कशी दिसती पुरगी मग गोरी. तुला नाही काय गोरं व्हायचं गरज. हा, फाउंडेशन पासून बाहेर दिसती की हो. छान दिसते छान. हा.
तू कर की असं, तू कर की.
तू कर बरं. तिला नाही येत. येन.